Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
दारू पिऊन वाहन चालवू नका, वाहन चालकांना रथयात्रेतून संदेश. देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवानिमित्त देशातील तमाम वाहन चालकांना दारू पिऊन कोणतेही वाहन चालवू नका, अपघाताचा अनर्थ टाळा असा महत्त्वाचा संदेश देत तिरुपती बालाजी ते दिल्लीपर्यंत रथयात्रेतून देशातील सर्व राज्यातून भ्रमंती करणाऱ्या युवक IS खाजा यांचे नळदुर्ग तालुका तुळजापूर येथे बसस्थानकासमोर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 65 पूर्वीचा 9 वर आगमन झाले असता त्यांचे तेथील जनतेने अभिनंदन केले. आपला भारत देश छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा गांधी, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुलेसह महामानवांच्या मानवतावादी विचारधारेवर चालत असून अनेकांच्या बलिदानातून देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे. 15 ऑगस्ट 2022 रोजी आपण देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला. स्वातंत्र्याचा 75 वर्षात देशाने मोठी प्रगती केली आहे. जागतिक स्तरावर भारत हा महासत्ता बनवण्यासाठी तयारीत आहे. आपल्याला देश स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्याचा योग आला, हे आपलं भाग्य आहे. आपणास मिळालेले जीवन हे सुंदर आहे, ते आनंदाने जगले पाहिजे. छोट्याशा चुकीमुळे आपापल्या कुटुंबाची दुर्दशा होऊ नये. दारूच्या नशेत वाहन चालवण्याने नजर हटी दुर्घटना घटी असे म्हटल्याप्रमाणे अपघात होऊन आपले कुटुंब उद्ध्वस्त होते. तेव्हा वाहन चालकांनी दारू पिऊन वाहन चालवू नका असा संदेश देत तिरुपती बालाजी ते दिल्ली असा प्रवास करीत स्वतःच्या तीन चाकी रिक्षाला रथाचे स्वरूप देऊन Sudarshan auto stand Tirupati Balaji railway station संघटनेचे IS खाजा यांचे नळदुर्ग येथे आगमन होताच त्यांचे नळदुर्ग येथे नागरिकांनी अभिनंदन करून पुढील प्रवासाला शुभेच्छा दिल्या. प्रवीण राठोड, Vishwa 24 News, जिल्हा संपादक, उस्मानाबाद.
जब घर के छोड़ो तो बोल सकते क्या? देखो, हम पी ले तो कैसा भैया, हमको पता है कि एक पैसेंजर कर रहा है, वो पैसेंजर को हम घर को पहुंचाना, वो छोड़ को पी ले क्या तो चढ़ा, इंश्योरेंस नहीं आता, इंश्योरेंस पिए तो इंश्योरेंस नहीं आता भैया। तीन आदमी के ऊपर है तो एक आदमी को पैसे नहीं आता, तो वो बहुत लॉस होता भैया। वो लॉस छोड़ो, हम क्या हो गए, हमारा बच्चे, हमारा बीवी, क्या होना भैया, कौन देता? ये ड्राइवर लोग पीने वाला लेकर बोल के छोड़ देता भैया। हमको अच्छा नाम आना कर को ये प्रोग्राम कर रहे हैं। तुम सभी मुझे हैप्पी से क्या बोलते हैं, नहीं नहीं भैया, अच्छी बात है। 500 रुपये देने वाला नहीं, मेरा मौत को उठाने वाला भी नहीं। पैसे के पास 30,000 रुपये।
वो क्या बोल रहा हूँ मैं, गवर्नमेंट को अच्छे काम कर रहे हैं। ड्राइवर ओवर कर गया तो वो दान करने का पैसे ओवर लो, लाइसेंस कौन पड़ जाएगा? तो लग रहा है मेरे पास यार, कौन सा इसे कस्टमर उसके लिए ड्राइवर, इंडियन ड्राइवर को छुट्टी लाए, वो मिल गया, वो दे दिया तो किसका आता? एक ड्राइवर गलती करे तो सभी ड्राइवर को गलती आता है। एक ड्राइवर अच्छा करे तो क्या आता? ऑटो ड्राइवर ही नहीं, वो कार हो, बस हो, लारी हो, क्या ऐसा बोल रहे था, गोंग गोंग को जा रहा हूँ मैं।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.